नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी बी डी एस पाणी व पाण्याचे संवर्धन या पाठामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. ओके, तर आजचा घटक आहे पाणी आणि पाण्याचं संवर्धन. आता संवर्धन हा शब्द आपण समजून घेऊया. संवर्धन म्हणजे जपवणूक करणे, पाणी जपणे किंवा पाण्याचा वापर योग्य रीतीने करणे, पाणी खराब न होण्याची काळजी घेणे. पहिल्यांदा आपण पाणी काय आहे हे आपण बघून घेऊया. पाणी हा आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे पाण्याला जीवन असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. त्यामुळे पाणी हा आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा घटक आहे. अनेक कारणासाठी आपण त्याचा वापर करतो. म्हणजे कोणी पिण्यासाठी वापर करतो, आंघोळीसाठी, धुण्यासाठी, स्वच्छतेसाठी, अन्न शिजवण्यासाठी. म्हणजे पाणी हे सर्व सजीवांना पिण्यासाठी लागणारा घटक आहे. पाण्याशिवाय सजीव जगू शकणार नाही. तसेच दररोजच्या आंघोळीसाठी आपण पाणी वापरत असतो, धुण्यासाठी पाणी वापरत असतो, मग ते कपडे धुणे असतील किंवा स्वच्छतेसाठी आणि अन्न शिजवण्यासाठी आपण काय करत असतो, तर या पाण्याचा वापर करत असतो. बघा, आपल्या शरीरामध्ये पाणी दोन छेद तीन वजन, म्हणजे आपल्या शरीरातील पाण्याचं जे प्रमाण असतं ते दोन छेद तीन, म्हणजे तीन किलो जर आपलं वजन असेल तर त्यापैकी दोन किलो वजन हे कशाचं असतं, पाण्याचं असतं. मग आपल्या शरीरामध्ये पाणी किती आहे सरासरी बघा, प्रत्येक अवयवामध्ये, म्हणजे मेंदूमध्ये जर बघितलं आपण तर मेंदूमध्ये पंच्याहत्तर टक्के पाणी आहे. रक्तामध्ये जर बघितलं आपण तर त्र्याऐंशी टक्के पाणी आहे. हृदयामध्ये बघितलं तर एकोणऐंशी टक्के पाणी आहे. बोन्स ज्याला हाडं म्हटलं जातं, हाडामध्ये बावीस टक्के पाणी आहे. त्याच्याच जोडीला आपले जे काही स्नायू असतात ज्याच्यामुळे आपली हालचाल होते, जे हालचाल कंट्रोल करतात, त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पाणी आहे. लिव्हर जे आहे त्या लिव्हरमध्ये म्हणजे यकृतामध्ये शहाऐंशी टक्के पाणी आहे, किडनीमध्ये त्र्याऐंशी टक्के पाणी आहे. आणि ओव्हरऑल जर आपण बघितलं तर आपल्या शरीरातील तीन किलो वजनापैकी दोन किलो वजन हे कशाचं असतं, पाण्याचं असतं. म्हणजे दोन तृतीयांश भाग हा आपला पाण्याने व्यापलेला आहे. म्हणजे पाणी ऋतूनुसार शरीराचं तापमान राखण्यास मदत करतात. पाणी काय करतात, ऋतूनुसार, म्हणजे उन्हाळा असेल, हिवाळा असेल, पावसाळा असेल, यामध्ये आपल्या शरीराचं तापमान हे कमी जास्त करणं किंवा त्या ऋतूला ॲडजस्ट करून घेण्याचं काम हे कोण करत असतं, पाणी करत असतं. त्यामुळे या पाण्याचा वापर आपल्या शरीरामध्ये हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण सुद्धा आपण मेंटेन केलं पाहिजे. म्हणजे एखाद्याला जुलाब लागले असतील तर त्यावेळेस पाणी कमी होतं आणि ते पाणी जर आपण मेंटेन केलं नाही तर त्या व्यक्तीचा मृत्यू होण्याची सुद्धा शाश्वती असते किंवा शक्यता असते. पाणी हे कसं आहे? रंगहीन आणि वासहीन आहे. म्हणजे पाण्याचा रंगही नसतो आणि वासही पाण्याला नसतो. हे कोणाच्या संदर्भात आहे? तर जे पाणी शुद्ध आहे, जे पाणी कसं आहे? शुद्ध आहे, अशा शुद्ध पाण्याला रंग नसतो आणि वासही नसते. त्याच जोडीला त्या शुद्ध पाण्याला चवही नसते, चव सुद्धा असत नाही. फक्त पृथ्वी या ग्रहावर पाणी आहे, फक्त पृथ्वी या ग्रहावर पाणी आहे. सुमारे एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे. सर्व सजीवांना जगण्यासाठी पाण्याची गरज असते, म्हणूनच पृथ्वीवर जीवसृष्टी उपलब्ध आहे. म्हणजे पृथ्वी हा एकमेव ग्रह असा आहे ज्याच्यावर पाणी आहे आणि ते पाणी किती आहे? तर सुमारे एकाहत्तर टक्क्यांच्या आसपास पाणी आहे आणि जमिनीचं प्रमाण हे एकोणतीस टक्के आहे. म्हणजे हा जर जगाचा आपण नकाशा बघितला तर हा जो ब्ल्यू कलर दिसतोय तो काय आहे? तर पाणी आहे. आणि या पाण्याचं प्रमाण आपल्या पृथ्वीवर किती आहे? एकाहत्तर टक्के पाणी आहे. आणि पृथ्वी हा एकमेव ग्रह आहे ज्याच्यावर पाणी आहे आणि पाणी असल्यामुळं पृथ्वीवर काय आहे? जीवसृष्टी उपलब्ध आहे. बघा, पाणी कशा स्वरूपात असतं? तर शक्यतो पाणी पृथ्वीवर हे द्रव स्वरूपात आहे. पाण्याचा गुणधर्म असा आहे की ज्या भांड्यामध्ये आपण पाणी घेतो ते त्याचा आकार घेतं. एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यामध्ये हे ओतता सुद्धा येतं. म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या कलरची, त्याचबरोबर वेगवेगळ्या आकाराची तुम्हाला भांडी दाखवलेत आणि त्या भांड्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचं पाणी ठेवलेलं आहे. म्हणजे हे भांडं वेगळ्या आकारात आहे, इथलं भांडं वेगळ्या आकारात आहे, हा ग्लास आहे, हे भांडं वेगळ्या आकारात आहे, हे भांडं, हे भांडं. म्हणजे प्रत्येक भांड्यामध्ये जर आपण पाणी पोर केलं, ओतलं तर ते त्या भांड्याचा आकार घेतं. म्हणजे तुम्ही ग्लासमध्ये पाणी ओतलं तर ग्लासचा आकार घेणार आहे. मोठ्या चंचू पात्र जे दंडगोलाकृती आहे त्याच्यामध्ये ओतलं तर ते त्याचा आकार घेणार आहे. त्यानंतर हे गोल चंचू पात्र आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही पाणी ओतलं तर त्याचा आकार घेणार आहे. बादलीत ओतलं तर बादलीचा आकार घेणार आहे. म्हणजे पाणी ज्या भांड्यामध्ये आपण ओततो त्या भांड्याचाच आकार घेत असतं. त्यानंतर शीतकपाट म्हणजे फ्रीज. फ्रीजमध्ये बघा शून्य अंश सेल्सिअसला जर पाणी आपण थंड केलं तर त्याचं रूपांतर हे स्थायू रूपात होत असतं. त्याचं रूपांतर कशामध्ये होतं? स्थायू रूपामध्ये होत असतं. त्यानंतर स्थायू रूप म्हणजेच काय? तर बर्फ. स्थायू रूप म्हणजे काय? तर बर्फ. म्हणजे पाण्याचं रूपांतर कशामध्ये होतं? बर्फामध्ये होतं. कुठल्या तापमानाला होतं? शून्य अंश सेल्सिअस या तापमानाला पाण्याचं रूपांतर बर्फामध्ये होत असतं. बर्फाला उष्णता दिली असता त्याचं पुन्हा पाण्यात रूपांतर होतं. म्हणजे बघा या ठिकाणी हा बर्फ आहे, हा बर्फ कोणत्या तापमानाला होतो? शून्य अंश सेल्सिअसला होतो. समजा या बर्फाला मी जर उष्णता दिली, याला जर गरम केलं तर त्या बर्फाचं काय होणार आहे?
पाणी होणार आहे. त्या बर्फाचं काय होणार आहे? पाणी होणार आहे. म्हणजे ह्या बर्फाला जर आपण उष्णता दिली तर त्या बर्फाचं पाणी होतं. पाण्याला समजा अजून उष्णता दिली तर ते पाणी उकळायला लागतं आणि उकळून त्याची काय होते? पाण्याची वाफ होते. म्हणजे याला अजून उष्णता जर आपण दिली तर त्याची काय होणार आहे? वाफ होणार आहे. त्याची काय होणार आहे? वाफ होणार आहे. ओके. आणि हा प्रवास उलटा पण असतो. म्हणजे तुम्ही जर हा वाफेला थंड केलं तर त्या वाफेपासून काय तयार होणार आहे? पाणी तयार होणार आहे. पाण्याला थंड केलं तर परत पाण्यापासून काय होणार आहे? बर्फ तयार होणार आहे. आणि ही जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेला प्रत्येक ठिकाणी वेगळं नाव आहे. म्हणजे बर्फापासून जर आपण पाणी तयार करत असू किंवा बर्फाला उष्णता दिल्यानंतर त्याचं जे पाणी होतं त्याला काय म्हटलं जातं? उत्कलन असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? उत्कलन असं म्हटलं जातं. त्यानंतर पाण्याची वाफ होते, म्हणजे पाण्याला खूप तापवलं की त्याची वाफ व्हायला सुरुवात होते, त्याला काय म्हटलं जातं? तर बाष्पीभवन असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? बाष्पीभवन असं म्हटलं जातं. आणि जर उलटं केलं आपण पाण्याची सॉरी वाफेचं पाणी तयार केलं तर त्याला काय म्हटलं जातं? संघनन असं म्हटलं जातं. म्हणजे वाफेचं परत पाणी तयार होणे त्याला संघनन म्हणतात आणि पाण्याचा परत बर्फ होणे याला काय म्हटलं जातं? पाणी गोठणे असं सुद्धा म्हटलं जातं. या प्रक्रिया आपल्याला माहीत असला तर अख्खा पाठ आपल्याला या ठिकाणी काय होणार आहे? लक्षात राहणार आहे. म्हणजे बर्फाचं पाणी होणे याला उक उत्कलन असं म्हणतात. म्हणजे बर्फाला गरम केलं की त्याचं काय होत असतं? पाणी होत असतं. म्हणजे ही प्रक्रिया जी आहे बर्फापासून पाणी होणे या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? उत्कलन म्हटलं जातं. म्हणजे उत्कलन हा उत्कलनाचा प्रवास कुठनं असणार आहे? बर्फ, बर्फापासून पाणी होणे हा उत्कलनाचा प्रवास आहे. मी जर कलर वेगळा केला तर तुम्हाला लक्षात येईल की बाबा उत्कलन म्हणजे काय. उत्कलन म्हणजे हा जो बर्फ आहे त्या बर्फाचं काय होणं? पाणी होणं. आता परत ह्या पाण्याची जर वाफ व्हायची असेल तर त्याला काय म्हटलं जातं? बाष्पीभवन असं म्हटलं जातं. म्हणजे इकडून जाताना उत्कलन, त्यानंतर बाष्पीभवन. आता उलटा प्रवास सुरू झाला म्हणजे वाफेचं जर पाणी करायचं असेल तर त्याला थंड केलं पाहिजे आणि थंड केल्यानंतर त्याला संघनन असं म्हटलं जातं. म्हणजे तुमची जर एखादी भाजी शिजत असेल आणि त्या भाजीवर आईनं ताट ठेवलं असेल आणि ती भाजी उकळत असेल तर त्या ताटाच्या खाली जे काही छोटे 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 छोटेसे पाण्याचे कण आपल्याला दिसतात त्याला काय, ती कोणती प्रक्रिया असते? संघनन ही प्रक्रिया असते. त्यानंतर पाणी जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याचा बर्फ होतो, त्याला गोठणे ही प्रक्रिया असं म्हटलं जातं. ते आपण पुढं पाहणार आहोत. बघा, पहिली प्रक्रिया आलेली आहे उकलन. याला उत्कलन असं टायपिंग व्हायला पाहिजे होतं, उत्कलन म्हटलं जातं. आपण पदार्थाच्या भौतिक अवस्था बदलण्याच्या प्रक्रिया पाहू. भौतिक अवस्था, भौतिक अवस्था तीन आहेत. त्याच्यामध्ये पहिलं आहे ती म्हणजे स्थायू, दुसरी अवस्था आहे ती म्हणजे द्रव आणि तिसरी जी अवस्था आहे पदार्थाची त्याला काय म्हटलं जातं तर तुम्ही वाफ म्हणू शकता किंवा वायू म्हणू शकता. काय म्हणू शकता? वायू. या पदार्थाच्या तीन अवस्था आहेत. पाणी या तिन्ही अवस्थेमध्ये असतं. स्थायू अवस्थेमध्ये ते बर्फ या रूपात असतं, द्रव अवस्थेमध्ये ते पाण्याच्या रूपामध्ये असतं आणि वायू अवस्थेमध्ये वाफेच्या रूपामध्ये असतं. उष्णता दिली किंवा काढून घेतली तर त्याचं रूपांतर हे वेगवेगळ्या अवस्थेमध्ये पाणी जात असतं. म्हणजे जर शून्य अंश सेल्सिअसला जर बघितलं तर पाणी कशाच्या रूपामध्ये असणार आहे, तर या बर्फाच्या रूपामध्ये असणार आहे. मग पाण्याचा जो बर्फ असणार आहे तो कोणत्या तापमानाला असणार आहे? शून्य अंश सेल्सिअस या तापमानाला असणार आहे. कुठल्या तापमानाला? शून्य अंश सेल्सिअसला. मग या पाण्याला जर तुम्ही उष्णता दिली, म्हणजे स्थायुरूप पदार्थाला, स्थायुरूप पाण्याला जर उष्णता दिली तर त्याचं द्रव रूपामध्ये रूपांतर होतं, म्हणजे पातळ पदार्थामध्ये रूपांतर होतं. त्याला काय म्हटलं जातं? उत्कलन म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात बर्फ, त्याला उष्णता दिली की पाणी झालं. हे एक उत्कलनाचं एक उदाहरण झालं. पण दुसरं उदाहरण जर बघायचं म्हटलं तर तुम्ही लोखंड बघितलं असेल बघा, लोखंड. ह्या लोखंडाला जर मी उष्णता दिली, काय दिली? उष्णता दिली, तर त्या लोखंडाचा काय तयार होतो? रस तयार होतो. लोखंडाचा काय तयार होतो? रस तयार होतो. हा जो लोखंडाचा रस तयार होणार आहे तो म्हणजे त्याची कुठली अवस्था असणार आहे? द्रव अवस्था. आणि हे लोखंड कोणत्या अवस्थेत असतं? स्थायू अवस्थेत असतं. म्हणजे स्थायू अवस्थेपासून द्रव अवस्थेमध्ये हा जो प्रवास असतो त्याला काय म्हटलं जातं? उत्कलन असं म्हटलं जातं. मग तुम्ही म्हणाल लोखंडाला उष्णता आम्ही देतो की मग त्याचा रस का होत नाही? तर त्याला एक कारण आहे की त्याची जे उष्णते देऊन त्याचा लोखंडाचा रस होण्यासाठीचं जे तापमान आहे ते पाचशे पस्तीस अंश सेल्सिअस एवढं तापमान लागतं. मात्र बर्फाचं पाणी होण्यासाठी शून्य अंश सेल्सिअसला तापवलं तुम्ही, एक अंश सेल्सिअस, दोन अंश सेल्सिअस कडे गेलं ते चार अंश सेल्सिअसच्या पुढं तापमान झालं की त्याचं पाणी व्हायला सुरुवात होते. म्हणजे चार अंश सेल्सिअसमध्येच त्याचं पाणी व्हायला सुरुवात होते. मात्र लोखंडाला उष्णता दिल्यानंतर शून्याचं एक अंश झालं, दोन अंश झालं, तीन अंश झालं, चार अंश झालं. आत्ताचे जे काही वातावरणाचं तापमान आहे ते किती अंश सेल्सिअसच्या आसपास असेल आजचं? अठ्ठावीस ते पस्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास आपलं महाराष्ट्रातलं तापमान असण्याची शक्यता आहे सरासरी. मग या तापमानाला लोखंड हे स्थायू अवस्थेतच राहणार आहे. तुम्ही जर ते लोखंड उचललं आणि ज्वालामुखीमध्ये टाकलं तर त्याचा सरळ सरळ रस होऊन जाणार आहे, कारण ज्वालामुखीचं तापमान हे जास्त असतं. म्हणजे हे लोखंड जर तुम्ही भट्टीमध्ये तापवत नेलं तर ते लालसर व्हायला लागतं. लालसर झालेला जर त्याचा रस करायचा जर असेल, पातळ द्रव पदार्थ करायचा असेल तर ते पंधराशे पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापवा. तुम्हाला कोणती प्रक्रिया सांगतोय आपण? उत्कलन. उत्कलन म्हणजे काय? स्थायूचं रूपांतर द्रवामध्ये होणं, याला काय म्हटलं जातं? उत्कलन म्हटलं जातं. लक्षात ठेवा, उत्कलनामध्ये स्थायूचा द्रव होतो. मग ते लोखंड, लोखंडाचा रस असेल किंवा सोनं असेल, सोन्याचा पातळ रस होत असतो, किंवा वेगळा पदार्थ घेतला, ॲल्युमिनियम घेतला, ॲल्युमिनियमचा सुद्धा पातळ रस होतो. म्हणजे स्थायूचं रूपांतर द्रवामध्ये होणे याला उत्कलन असं म्हटलं जातं. सोपं उदाहरण लक्षात ठेवायचं, बर्फाचं पाणी होणे. फक्त बर्फाचं पाणी होणे याला उत्कलन म्हटलं जात नाही, तर स्थायू अवस्थेतील पदार्थाचं रूपांतर द्रव अवस्थेमध्ये होणे त्याला उत्कलन म्हणतात. म्हणजे प्लॅस्टिक आहे, प्लॅस्टिक तुमचं स्थायू अवस्थेत आहे, त्याला उष्णता दिली की प्लॅस्टिकचा पातळ रस तयार होतो, ते म्हणजे काय आहे, उत्कलन आहे. आता दुसरा प्रकार आहे उलटा. उलटा म्हणजे काय, या ठिकाणी द्रव पदार्थ थंड केला जातो आणि त्याचं स्थायूत रूपांतर होतं. म्हणजे उत्कलनाच्या बरोबर विरुद्ध ही काय आहे, प्रक्रिया आहे. बरोबर विरुद्ध म्हणजे पाण्याचा बर्फ होणे. म्हणजे हे पाणी आहे, ह्या पाण्याला थंड केलं की काय झाला, याचा बर्फ झाला. म्हणजे या पाण्यापासून काय तयार होतोय, बर्फ तयार होतोय. म्हणजेच थोडक्यात स्थायू सॉरी द्रव पदार्थापासून प्रवास या पद्धतीचा आहे. द्रव पदार्थापासून स्थायू पदार्थामध्ये रूपांतर होणे याला काय म्हटलं जातं, गोठणे असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, गोठणे. बरोबर उलटी प्रक्रिया आहे. आता पुढची प्रक्रिया बघूया. द्रव पदार्थ म्हणजे पाणी, पाण्याला जर उष्णता दिली तर त्याची काय तयार होते, वाफ तयार होते. काय तयार होते, वाफ. म्हणजे द्रवाचं रूपांतर वायूमध्ये होत असतं. मग द्रवाचं रूपांतर वायूमध्ये होण्यासाठी त्याला काय द्यावे लागणार आहे, उष्णता द्यावी लागणार आहे. म्हणजे तुम्हाला लोखंडाचा रस दाखवला, त्या रसाला अजून अजून उष्णता देत राहिलात तुम्ही तर तेवीसशेच्या आसपास काहीतरी तापमान आहे, त्या तापमानाला त्याची वाफ होत आहे. म्हणजे लोखंडाची सुद्धा वाफ होत असते. याला काय म्हटलं जातं, बाष्पीभवन म्हटलं जातं. म्हणजे द्रव पदार्थाचं रूपांतर वायू पदार्थामध्ये होत असतं, याला बाष्पीभवन म्हटलं जातं. पाण्याचं रूपांतर कशात झालं, पाण्याच्या वाफेमध्ये याचं रूपांतर झालेलं आहे, त्याला बाष्पीभवन म्हणतात. आणि बाष्पीभवनाच्या उलटी प्रक्रिया म्हणजेच काय असतं, संकलन किंवा संघनन असं सुद्धा याला शब्द आहे. म्हणजे वायुरूपामध्ये जे काही पदार्थ गेलेला आहे त्याचं रूपांतर द्रव पदार्थात होतं. म्हणजे पाण्याची वाफ थंड केली की त्याचं काय तयार होतं, द्रवरूपातलं पाणी तयार होतं. म्हणजे पावसाचा प्रकार, पावसात आकाशात ढग असतात, ढगामध्ये काय असते, पाण्याची वाफ असते. आणि या वाफेला तुम्ही जर गारवा दिला किंवा वाफेला जर थंड वातावरण मिळालं तर त्या वाफेपासून काय तयार होत असतं, पाणी तयार होत असतं. हे वाफेपासून पाणी तयार होणं आणि पाऊस पडणं ही प्रक्रिया संकलनमध्ये मोडत असते. म्हणजे पाऊस हा संकलनामुळे पडत असतो. आता पुढचा प्रकार आहे पाण्याचं प्रदूषण. बघा काय आहे पाण्याचं प्रदूषण. नदीकाठी पाणी धुतल्याने, कपडे सॉरी कपडे धुतल्याने, प्राणी धुतल्याने काय होतं, पाण्याचं प्रदूषण होतं. तसेच कारखान्यातील टाकाऊ रसायने, सांडपाणी नदीत मिसळल्याने सुद्धा पाण्याचं काय होत असतं, प्रदूषण होत असतं. म्हणजे या प्रकारे काय आहे तर कारखान्यातील सांडपाणी या नदीमध्ये सोडलं गेलं आहे. त्याचबरोबर टाकाऊ पदार्थ, कपडे किंवा वेगवेगळा कचरा हा आपण निर्माल्य म्हणून पाण्यामध्ये टाकत असतो. त्यातले काही घटक असे असतात की जे पाण्यामध्ये कुजत नाहीत आणि त्यामुळं त्या पाण्याचं प्रदूषण होतं आणि ते पाणी पिण्यायोग्य राहत नाही. त्यालाच काय म्हटलं जातं, पाण्याचं प्रदूषण. पाण्याचं प्रदूषण म्हणजे काय, पाणी घाण होणे, पाणी अस्वच्छ होणे, पाणी पिण्यायोग्य न राहणे. पाण्यात जे रोग जीवजंतू आहेत ते जीवजंतू पाण्यातील जिवंत राहत नाहीत. म्हणजे तुम्ही काही काही ठिकाणी बातम्या सुद्धा ऐकल्या असतील बघा की या नदीमध्ये मासे सापडलेले आहेत किंवा कोल्हापूर साईडला वगैरे अशा घटना बऱ्याच घडल्या होत्या. पंचगंगेचं नदीचं पाणी इतकं प्रदूषित झालं होतं की त्यामधील असलेले मासे हे मेलेल्या अवस्थेमध्ये तरंगत असलेले सुद्धा काय झाले होते, दिसत होते. म्हणजे ज्या अर्थी ते मासे मेलेले आहेत त्या अर्थी त्या पाण्यातील ऑक्सिजन कमी झालेला आहे आणि त्यामुळे ते पाणी इतकं प्रदूषित झालंय की ते माशांना सुद्धा राहण्यायोग्य राहिलेलं नाही. मग त्याचबरोबर कारखान्यातून बाहेर पडणारा धूर सुद्धा काय होतो, पावसाच्या पाण्यामध्ये मिळतो आणि पावसाचं पाणी विषारी बनतं. त्याला काय म्हटलं जातं, आम्लवर्षा असं सुद्धा म्हटलं जातं, ॲसिड रेन असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. अशा प्रकारची जर रेन पडली, अशा प्रकारचा जर पाऊस पडला तर तो मनुष्याच्या त्वचेला सुद्धा हानिकारक असतो. त्यामुळं आपल्या सुद्धा त्वचेला इन्फेक्शन होऊ शकतं. पिकांसाठी वापरलेली खतं, कीटकनाशके पावसाच्या पाण्यातून बाहेर वाहून येतात. म्हणजे आपण जे काही कीटकनाशके फवारत असतो ती कीटकनाशके पाण्यामध्ये मिसळतात आणि ते पाण्यामध्ये मिसळलेलं पाणी परत वाहत वाहत नदीमध्ये जातं आणि नदीतलं पाणीसुद्धा प्रदूषित होत असतं. त्यामुळं कीटकनाशकांचा वापर हा जपून आणि प्रमाणात करणं गरजेचं आहे. मग आपल्याला विचारलं काय जाऊ शकतं की पाणी प्रदूषित होण्याची कारणे, खालीलपैकी कोणत्या कारणाने पाणी प्रदूषित होतं? एक, कपडे, पाणी सॉरी प्राणी धुतल्यामुळे, नदीमध्ये धुतल्यामुळे पाणी प्रदूषित होतं. कारखान्यातील टाकाऊ रसायने, सांडपाणी नदीत मिसळल्यामुळे पाणी प्रदूषित होतं. त्याचबरोबर वाहनातून बाहेर पडणारा धूर हा पावसाच्या पाण्यात मिसळतो, त्यामुळं पाणी प्रदूषित होतं. पिकांसाठी वापरलेली खते, कीटकनाशके हे पावसाच्या पाण्यात वाहत जातात आणि ती नदीत मिसळतात, यामुळे नदीचं पाणी प्रदूषित होतं. म्हणजे पाणी प्रदूषित होण्याची कारणं आपल्याला जर माहीत असतील तर त्या पाण्याचं संवर्धन कशा पद्धतीनं केलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला लक्षात येणार आहे. म्हणजे पाण्याचं संवर्धन म्हणजे पाण्याचं प्रदूषण होण्यापासून आळा घालणे म्हणजे टाळणे. मला सांगा, पहिलं आहे नदीकाठी कपडे आणि जनावरे जर धुतलीच नाहीत, त्यास जर बंदी घातली तर नदीचं पाणी प्रदूषित होणार नाही. कारखान्यात असतील अस्वच्छ पाणी जर पाणी आपण नदीमध्ये सोडलं नाही तरीसुद्धा पाण्याचं प्रदूषण होण्यापासून बचाव होणार आहे. सांडपाणी जे आहे आपल्या घरातून निघणारं त्याची योग्य विल्हेवाट लावली पाहिजे.
त्याचबरोबर कारखान्यातून बाहेर पडणारा धूर कमी व्हावा, जेणेकरून पावसाच्या पाण्याचं प्रदूषण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आधुनिक टेक्नॉलॉजी वापरून आपण कारखान्यातून वाहनातून बाहेर पडणारा धूर कमी केला पाहिजे. म्हणजे वाहन जर आपलं इलेक्ट्रिक असेल तर त्यातून धूर बाहेर पडत नाही, त्यामुळं सुद्धा प्रदूषण होणार नाही धुराचं, आणि पाण्याचं सुद्धा प्रदूषण होणार नाही. भूमिगत पाण्याचे प्रदूषण टाळण्यासाठी शेणखतासारखी नैसर्गिक खते वापरली पाहिजे. भूमिगत म्हणजे जमिनीखालील पाणी. आपण काय करत असतो तर जमिनीवरचं जे काही कीटकनाशके फवारतो, खते वापरतो, ते पाणी मुरून कुठं जातं तर जमिनीच्या आतमध्ये जातं. आणि जमिनीच्या आतमध्ये जे असलेले पाण्याचे साठे आहेत, ज्याच्यामध्ये विहीर आपण म्हणतो किंवा बोर म्हणतो, असे जे काही साठे आहेत ते प्रदूषित होणार नाहीत. कधी होणार नाहीत? जर आपण रासायनिक खते वापरण्याच्या ऐवजी कोणती खते वापरली तर नैसर्गिक खते जर वापरली तर याचं प्रदूषण होणार नाही. अशा प्रकारे आजचा पाठ आपण बघितलेला आहे. प्रश्नाची उत्तरं एकदम सोपी आहेत आणि मला वाटतंय हा पाठ झालेला आहे तुम्हाला, त्यामुळं काही हरकत नाही. डबल झाला.